नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्याला जर मुतखड्याचा त्रास होत असेल तर यावर घरगुती आणि रामबाण उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. मुतखड्याचा त्रास किती दिवसापासून असो, किती वर्षापासून असो, किती जुनाट असो किंवा आत्ता झालेला असो, आणि हे जे स्टोन आहेत, हे जे खडे आहेत, हे मोठे असो किंवा लहान असो, हे मुळासकट जर तुम्हाला काढायचे असतील तर यापासून शंभर टक्के सुटका करण्यासाठी हा उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. कारण यामुळे या खड्यांचा चुरा भुगा होऊन मलमूत्राद्वारे हे बाहेर टाकले जातात आणि हळूहळू संपूर्ण मुतखड्याचा नायनाट होतो व हा त्रास मुळासकट निघून जातो. आणि हो, उपाय अगदी जुनाट तर आहेच, परंतु पूर्णपणे रामबाण असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. तर यासाठी येथे आपण जांभळाच्या बिया घेतल्या आहेत. हे बघा, या जांभळाच्या बिया ज्या आहेत ह्या अगदी खणखणीत वाळलेल्या आहेत. ह्या खाल्ल्यानंतर प्रथम स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत व याप्रमाणे छान खणखणीत वाळवून घ्यायच्या आहेत. व या ज्या बिया आहेत ना, याची आपण थोडीशी खलबत्त्यात कुटून पावडर करून घेणार आहोत. तुम्ही एका वेळेस जास्त पावडर करून जारमध्ये ठेवली ना तरी देखील चालेल. याची जी साल आहे ही काढून घ्यायची आहे, ती आपोआपच निघून जाते. हे बघा, याची जी साल आहे ही आपोआप सुटून जाते. इतके खणखणीत हे छान वाळून घ्यायचे आहे. ही साल काढून घ्या आणि आता या बियांची छान बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. हे बघा, याप्रमाणे अगदी बारीक अशी छान पावडर येथे मी कुटून घेतली आहे. तुम्ही कुटून घेऊ शकता किंवा मिक्सरमध्ये वाटून घेतली तरी देखील चालेल. आता एका वाटीमध्ये साधारण फक्त दोन चमचे भरून दही आपल्याला घ्यायचे आहे. आणि ही जी पावडर आहे ना, ही पावडर आपण एका छोट्याशा जारमध्ये भरून ठेवा, म्हणजे आपल्याला हवी त्यावेळेस याचा वापर करता येतो. तर आता ही अर्धा चमचा पावडर दोन चमचे दह्यामध्ये मिक्स करायची आहे. आणि हो, तुम्ही यामध्ये जर गोड हवे असेल तर गोड देखील करू शकतात. गोड करण्यासाठी यामध्ये तुम्ही मधाचा वापर करू शकतात किंवा दोऱ्याची जी खडी साखर असते या खडीसाखरेचा देखील आपण येथे वापर करू शकतो. हे बघा, या खडीसाखरेला दोरा असतो. ही खडीसाखर केमिकल रहित असून यामुळे आपल्या शरीराला अनेक फायदे होतात, म्हणून या ठिकाणी मी या खडीसाखरेचा वापर करायला सांगत असते. आपल्या आवडीनुसार या खड्याच्या खडीसाखरेची पावडर तयार करून आपण यामध्ये टाकू शकतो. आणि हे तयार झालेले मिश्रण ज्या व्यक्तींना मुतखड्याचा त्रास आहे अशा व्यक्तींनी सकाळी सकाळी उपाशी पोटी प्रथम एक ग्लास भरून कोमट पाणी प्या व यानंतर याप्रमाणे हे मिश्रण तयार करून लगेचच खाऊन घ्यायचे आहे. आणि हे खाल्ल्यानंतर किमान अर्धा तास कुठलाही पदार्थ देखील खाऊ नये व पाणी देखील पिऊ नये, म्हणजे हे आपल्या शरीरावर छान काम करते व मुतखड्याचा त्रास सहजतेने हळूहळू पूर्णपणे निघून जातो. दोन ते तीन दिवसातच तुमच्या पूर्ण वेदना बऱ्या होतात. व मुतखडा हा किती जुनाट आहे, किती मोठा आहे यानुसार हळूहळू याप्रमाणे जर तुम्ही हे घेत गेलात तर शंभर टक्के पूर्णपणे यामुळे आराम मिळतो. आणि हो, जर तुमच्याकडे घरी बिया नसतील तर तुम्ही मार्केटमधून देखील ही पावडर घेऊ शकता. त्या पावडरचा वापर केला तरी देखील चालेल, परंतु पावडर घेताना चांगल्या व्यवस्थित दुकानातून घ्या, कारण त्यामध्ये जर भेसळ असेल तर त्यापासून फायदा होत नाही. म्हणून ओरिजिनल पावडर याप्रमाणे तुम्ही घरच्या घरी तयार करून घेऊ शकतात. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.